स्वाभिमानीला पुन्हा खिंडार, एकनिष्ठ कार्यकर्ते प्रभाकर बंडगर यांचा 300 कार्यकर्त्यांसह यड्रावकर गटात प्रवेश. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या स्थापनेपासून सक्रिय आणि एकनिष्ठ असणारे धडाडीचे कार्यकर्ते प्रभाकर बंडगर यांनी आपल्या 300हून अधिक कार्यकर्त्यांनी तेरवाड ग्रामपंचायतीच्या अनेक आजी माजी पदाधिकाऱ्यांसह जयसिंगपूर येथे यड्रावकर गटात जाहीर प्रवेश केला.
याप्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्यांना कोल्हापुरी फेटा, शाल, श्रीफळ, पुष्पहार घालून स्वागत केलं. याप्रसंगी आपल्या भावना व्यक्त करताना प्रभाकर बंडगर म्हणाले की, आम्ही गेली 25 वर्ष रस्त्यावरची लढाई करून चळवळ टिकवली. ते रोपटे मोडावे ही आमची भावना नाही, मात्र पक्ष नेतृत्वाला नावे न ठेवता आम्ही कार्यकर्त्यांचा आग्रह आणि तालुक्याचा विकास या दोन गोष्टीमुळे हा निर्णय घेत आहे. यापुढे यड्रावकरांच्या नेतृत्वाखाली निष्ठेने काम करून परिसराचा विकास साधणार आहे. या प्रसंगी आमदार यड्रावकर म्हणाले की, माझे दार कार्यकर्त्यांसाठी 24 तास उघडं आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन कधीही या, आपला सन्मान आणि प्रश्नाची सोडवणूक सदैव केली जाईल. यापुढे आपण आपल्या कार्यकर्त्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपेन असं त्यांनी या प्रसंगी सांगितलं. यावेळी माजी सरपंच राजगोंडा पाटील, माजी सरपंच ललिता एवाळे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मीबाई घटनाटे, माजी ग्रामपंचायत सदस्य पार्वती बिरंजे, सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर आवळे, सुधाकर चिपरीकर, सूरज उगले, युवराज गोसावी, विलास गोसावी, अनिल पाटील, संजय माने, विश्वास माने, अजित बिरंजे यांच्यासह 300 महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांनी प्रवेश केला.
नाही आणि ते करत असताना फक्त पदरमोड करूनच गेला, कोणाची अपेक्षा नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट हे शक्य झालं याचं कशासाठी, कारण ही जी मंडळी आहे जाण्यात येत नाही यांची साथ असल्यामुळे वैयक्तिक मी काय करू शकत नाही, पण ही मंडळी कुठल्याही आमिषाला कधी बळी पडले नाही. तिकडे दुसरे काय काही झालं असलं तरी आमची माणसं कधी चिरमुट पडून खाऊन बसून आतापर्यंत टिकून ठेवले आणि त्यामुळे मला शक्य झालं आजपर्यंत. अशी साथ यापूर्वी सगळ्यांनी दिलेली आहे. परंतु सध्याच्या काळ बघितला तर आता परिस्थिती भयानक आहे आणि आपल्या तालुक्याचा विकास जर बघितला तर आपण आता सध्या केलेल्या कामाचं जर बघितलं, आम्ही अभ्यास करतो सर, आम्ही असतो साहेब, आमची चर्चा असते, सर जर गटात असले आणि आम्ही वेगळ्या गटात असलो, एकत्र जरी असलो तर आमचे वैचारिक मतभेद कायम म्हणजे वेगळे असतात, त्याचा काय तडजोड करत नाही कधी. आणि आजपर्यंत आम्ही जी काम केलं ते निष्ठेनं प्रामाणिक.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे.